पश्चिम विदर्भातील महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या जिगाव धरणाच्या बांधकामाला जवळपास 26 वर्षे उलटली, तरीही बांधकामाचे काम अपूर्णच आहे. पूर्ण करण्यासाठी 5000 कोटीची आवश्यकता आहे. चालू वर्ष 2022मध्ये 2000 कोटीची आवश्यकता होती, त्यापैकी 900 कोटी बजेटमध्ये प्राप्त झाले आहेत आणि 1100 कोटीची आवश्यकता आहे. जिगाव प्रकल्पाला 3 जानेवारी 1996 रोजी 1220.97 कोटी रुपये खर्चाची पहिली सरकारी मान्यता मिळाली. दुसरी सुधारित मंजुरी 24 जून 2009 रोजी प्राप्त झाली, जेव्हा प्रकल्पाची किंमत 4044.47 कोटी रुपये झाली. त्यामुळे अहोरात्र मेहनत करूनही या प्रकल्पाचे बांधकाम आजपर्यंत पूर्ण झालेले नाही, कामही पूर्ण झालेले नाही. सध्या उभारणीचे काम बाकी आहे, परंतु डेस्क सिलॅबस कास्टिंगचे काम झाले आहे. प्लेसमेंटचे काम बाकी आहे व 17 गावांमध्ये नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. 18 गावांच्या नागरी सुविधा उरल्या आहेत. पाणी साठ्याचे टक्केवारीचे नियोजन शासनाने केले आहे, परंतु त्याची हंगाम क्षमता 45,000 एकर असेल. या प्रकल्पात एप्रिल 2022 पर्यंत 13,847.59 कोटी रुपये 5,275 कोटी खर्च करण्यात आला आहे. 5,000 कोटीची गरज आहे, परंतु चालू आर्थिक वर्षाच्या अंदाजपत्रकात 2,000 कोटीपैकी 900 कोटी रुपये खर्च झाले आहेत. त्यामुळे जिगाव प्रकल्पाचे काम रखडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकारने अंदाजपत्रकात मंजूर केलेली रक्कम संबंधितांकडे सुपूर्द करावी कार्यालय, जेणेकरून प्रकल्पाचे काम नियमितपणे सुरू राहून प्रकल्पाचे काम वेळेत लवकरात लवकर पूर्ण करेल. हा प्रकल्प लवकर पूर्ण झाल्यास येत्या काही दिवसात परिसरातील शेतकऱ्यांना त्यांचा लाभ मिळू शकतो. बाधित होणाऱ्या 15 गावांमध्ये त्यांच्या जमिनी पूर्णपणे संपादित करण्यात आल्या आहेत. बांधकाम कामावर लक्ष ठेवले जात आहे. जिगाव धरणातून 1,01,088 हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ मिळणार आहे. 17 गावांचे पुनर्वसन करण्यात आले आहे. जिगाव येथील धरणाच्या बांधकामाबरोबरच तांत्रिक कामे, पुनर्वसन, सिंचन योजनेअंतर्गत पूल बांधणे, भूसंपादन क्षेत्र व इतर कामाचा समावेश आहे. जिगावसाठी लागणाऱ्या जमिनीचे भूसंपादन सुरू झाले आहे. गतवर्षी 11 गावातील जिगाव प्रकल्पात आतापर्यंत एकूण 1912 भूखंडाचे वाटप करण्यात आले, परंतु जिगाव व टाकळी वतपाल या गावातील ग्रामस्थांना पाण्याच्या टाकीची अतिरिक्त गरज आहे, अशी मागणी करण्यात आली आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.